बोरगावात अकराशे पंच्याऐंशी जणांचे झाले डोळे तपासणी. जोल्ले उद्योग समूह लय भारी, रुग्णांना मिळणार मोफत चष्मे. बोरगाव येथे जोल्ले उद्योग समूहाच्या रौप्य वर्षानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. या निमित्ताने बोरगाव येथे गरीब, कष्टकरी आणि गरजूंच्यासाठी नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या नेत्र शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जोल्ले उद्योग समूहाचे चेअरमन सहकाररत्न अण्णासाहेब जोल्ले व आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी समाजातील गरीब व गरजू नागरिकांना लाभ मिळावा यासाठी नेत्र शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अकराशे पंच्याऐंशी जणांनी लाभ घेतला. शिबिरात सहभागी नागरिकांना मोफत चष्म्याचे वितरण करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून नेत्र तपासणी करण्यात आली. या प्रसंगी सुनील पाटील, नगरसेवक बाबासो चौगुले, मीना भादुले, राणी बेवनकट्टी, दादासो भादुले, जमील अत्तार, शांतीनाथ पत्रावळे, रमेश मालगावे, विद्याधर फिरगण्णावर, सिद्धू कानडे, भीमा हिटणे आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बोरगावहून शिवाजी भोरे.